काही दिवसांपूर्वी नागपूरमध्ये हिंसाचार झाला. त्या हिंसाचाराच्या घटनेतून नागपूरकर बाहेर पडत नाही, तर आणखी एक खळबळजनक घटना जी आहे ती नागपूरमध्ये घडली आहे. नागपूरच्या धरमपेठ या परिसरात, जो सगळ्यात पॉश परिसर म्हणून ओळखला जातो, या परिसरात रात्रीच्या दीड वाजता एका अठ्ठावीस वर्षीय तरुण उद्योजकावर अंधाधुंद गोळीबार झाला. मी आता जिथे उभी आहे हा तोच परिसर आहे, अ, धरमपेठ परिसर, जिथे ही घटना घडली आणि या, अ, गोळीबारामध्ये जे आहे अठ्ठावीस वर्षीय तरुण याचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. आणि एकंदरीतच, अ, या घटनेमुळे कुठेतरी नागपूरमध्ये भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. घटने या घटनेची माहिती मिळताच अंबाझरी पोलीस स्टेशनचे जे पोलीस आहेत ते घटनास्थळी आले, त्यांनी तपास केला आणि त्या तपासात कळलं की दुचाकीवरून चार, अ, लोक जे आहेत, चार आरोपी जे आहेत ते आलेले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार त्या, अ, तरुण उद्योजकावर केला. गोळीबार होताच त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि तिथे गेल्यावर कळलं की त्याचा मृत्यू झाला. आता या घटनेमुळे संपूर्ण परिसरात जे आहे भीतीचं वातावरण ते पसरलेलं आहे. या चौघांविरोधात, अ, अ, अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये जो आहे, अ, गुन्हा त्याची नोंद झाली आहे आणि याचा तपास जे आहे, याचा शोध जे आहे पोलीस करतायत, या प्रकरणाचा तपास पोलीस करतायत. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात पोलीस निरीक्षक यांच्याकडून.
सुमारास अ, घटना घडलेल्या आहे गोळीबाराची. नेमकी ही घटना काय आहे, कुठे घडली आणि अ, कोण मयत आहे?
काल रात्री निंबस कॅफेच्या समोर अ, रात्री एक वीस ते दीड वाजताच्या सुमारास अ, घटना घडलेली आहे. त्याच्यात अविनाश राजू भुसारी, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, यांच्यावर अ, चार लोक दोन गाड्यावर आले, तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहेत. तर त्यामध्ये अ, मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात अ, फुकाट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे.
अ, किती अ,
क- कुठल्या वादातून हे घडलं, काही कळलं? कारण आरोपीचं काही हे लागतं का?
अद्याप तो याच्या कारणाचा छडा लागलेला नाही, पण अ, जे मयत आहेत यांच्या चुलत भावा आणि हिरणवार गँग अ, याच्यात काहीतरी वैमनस्य आहे जुनं. तर त्याच्यात अ, बंटी हिरणवार याच्या भावाचा एक अ, खापरखेडा इथे मर्डर झाला होता. तर अ, त्याच्यामुळे ती थोडीशी त्याला किनार वाटत आहे.
सर, अ, जे आरोपी आहेत ते यालाच मारायला आले होते की आणखी कोणाला अ, मारायचा होता? कारण तुम्ही सांगताय की अ, जो मृतक आहे त्याचा या सगळ्या वादाशी काही संबंध नव्हता.
नाही, मृतक हा आपला त्याचं रेस्टॉरंट आहे, अ, सोशा रेस्टॉरंट नावाचं. अ, त्याचा तसा काही संबंध नव्हता त्याच्यासोबत.
सर, आरोपीचा काही पत्ता, कुठून आले, काय आले, गाडीचे सीसीटीव्ही काही मिळालं, सुगावा लागला का सर?
अ, किती
हा, त्याचा तपास चालू आहे आता. D D D B team वगैरे आपली शोध घेण्याकामी अधिकारी आणि अ, दोन डी बी टीम आपण अ, हद्दीत रवाना केलेले आहेत. तर ते तपास करणं चालू आहे.
अ, किती राऊंड फायर करण्यात आले होते सर? म्हणजे घटनास्थळावर आपल्याला किती एम्प्टी शेल्स मिळाले?
आपल्याला सहा पुंगळ्या मिळालेल्या आहेत तिथे घटनास्थळावर.
तर एकंदरीतच या ज्या घटना घडतायत याच्यामुळे नागपूरवासी जे आहे कुठेतरी नागपूर हादरलंय, नागपूरवासी जे आहेत कुठेतरी भीतीचं वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. हा तोच परिसर आहे जिथे ही घटना घडली, हा गोळीबार झाला आणि या सगळ्या घटनेचा तपास पोलीस अजूनही करतायत. याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.